भुसावळ तालुक्यातील साकरी येथे दोन अल्पवयीन मुलींना विहिरीत फेकून हत्या, गावात तणाव. भुसावळ तालुक्यातील साकरी गावात दोन अल्पवयीन शाळकरी मुलींची विहिरीत ढकलून निघृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून ही घटना मंगळवारी सकाळी साडेसात वाजता घडली आहे. या घटनेने संपूर्ण तालुक्यात संताप आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या दुर्दैवी घटनेमुळे जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दोन्ही मुली साकरी गावातीलच रहिवासी असून त्या शाळेत शिक्षण घेत होत्या. शिकवणीसाठी जाण्याच्या वेळेत गावाजवळील एका विहिरीत ही घटना घडली. अज्ञात कारणातून दोघींना विहिरीत ढकलून हत्या करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच गावात मोठी गर्दी जमली. संतप्त ग्रामस्थांनी संशयित आरोपी रोहन नरेंद्र चौधरी व अन्य याच्यावर गंभीर आरोप करत त्याला तात्काळ कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात ताब्यात घेतले असताना काही ग्रामस्थांनी त्याला पोलिसाच्या ताब्यातून सोडवून घेण्याचा प्रयत्न केल्याचे समजते. यामुळे काही काळ तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला आहे. फॉरेन्सिक पथक तैनात आहे. या ठिकाणी पोलीस उपअधीक्षक अशोक नखाते यांनी भेट दिली आहे. भुसावळ नगराध्यक्ष गायत्री भंगाळे यांनी ही घटनास्थळी भेट दिली आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
घटना घडली होती नारायण दादा?
मी सकाळी जळगावला जात असताना दहा वाजता भुसा साकरी भुसावळ रस्त्यावरती विहीर आहे, त्या विहिरीजवळ मला गर्दी गर्दी आढळली. मी चौकशी केली असता मी गर्दी केली असता सदर घटना इथे विहिरीजवळ माहिती पडली की आपल्या गावातल्या जनता हायस्कूलच्या दोन अल्पवयीन मुलगी सकाळी ट्युशनला जात असताना त्याला गावातील एक इसम रोहन नरेंद्र चौधरी याने गाडीवर बसून आणलं असं आमच्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे. सदर इथे विहिरीजवळ पाहिलं असता इथे दोन मुलीचे दप्तर आढळलेले आहे. विहिरीत दोन मुली दप्तर आढळलेले आहे. सदर चौकशी केली असता ते मुली आमच्या दोघी गावातले आहे.
हत्या झाली सर, नेमकं काय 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 कारण आहे?
ते दोन मुलींच्या दोन मुलींना विहिरीमध्ये ढकलून दिलेलं आहे एका संशयित आरोपीनं, असे आपल्याला माहिती होती. त्याच्यावरून सदर संशयित आरोपीला आता पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दुसरा एक संशयित आरोपी आहे, त्याला पण ताब्यात घेतलं आहे. दोन्ही संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यांच्या आता चौकशी सुरू आहे. आणि मुलीचे जे मृतदेह आहेत ते विहिरीमधून काढलेले आहेत. तर तिथे त्यांचे पुढचे जे प्रोसेस आहे इन्व्हेस्टिगेशनची, फॉरेन्सिकची टीम आपली स्पॉटवर आहे, फॉरेन्सिक व्हॅन, त्याच्यानुसार ते पंचनामा वगैरे त्यांचा सुरू आहे. फिर्याद आता फिर्याद ड्राफ्ट करून त्याच्याबद्दल खुनाचा गुन्हा आपण सदर आरोपींवर दाखल करत आहोत.
बरं सर, नेमका काय प्रकार?
काय घटना सांगा फक्त घटना.
अ, घटना त्या मुलानं त्या मुलीला विहिरीत ढकललं असं त्यांनी कबुली दिली.
हं.
त्याला पोलीस स्टेशनला जमा केलं आहे.
कु- कुठे चालल्या ते मुली हे सकाळी?
ट्युशनला सकाळी.
किती वाजायची घटना आहे नेमकी?
हे सकाळी तरी सात वाजेचे.
गावामध्ये कसं माहीत पडलं हे नेमकं?
गावामध्ये अ, गावामध्ये त्या त्याला त्या सी सी टी व्ही कॅमेरे चेक केल्यानंतर, ग्रामपंचायतीला चेक केल्यानंतर गावात माहिती पडली.
हं, हं. हं, हं. तर मग आता ते मुली जे आहेत ते कि- किती वर्षाचे होते आणि ते नेमकं?
त्या नववीला होत्या. काल त्यांनी ज- आपला सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम केला, तिथं त्यांनी चांगला का आयोजन केलं होतं, तिथं त्यांनी भाग घेतला होता.
हं. हं, हं. हं, हं. मग काय राग वगैरे काय होता नेमकं?
काय आता त्यांचं चौकशीच कळेल.
काय तो मुलगा पण शाळा शिकत होता का?
मुलगा नाही, शाळा.